उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळ्याची दिंडी पोहोचणार पंढरपूरला. या दिंडीतून वृक्षांचे महत्व, वृक्षारोपण या विषयाचं कीर्तनातून दिला जातोय संदेश. धुळे तालुक्यातील श्री क्षेत्र मोरशेवडी येथून दरवर्षीप्रमाणे हरिभक्त परायण गवळी बाबा यांच्या मार्गदर्शनात पायी दिंडी काढण्यात येत असते. सदरचे हे 32वे वर्ष असून आज सकाळी 8 वाजता मोरशेवडी येथून या पायी दिंडी सोहळ्यात प्रारंभ करण्यात आला. या दिंडीच्या माध्यमातून गावोगावी भजन कीर्तन केले जाते. पर्यावरणाचा समतोल राखावा याकरिता वृक्षाचे महत्व व वृक्षारोपण याविषयीचा संदेश प्रवचन व कीर्तनातून दिला जातो. व्यसनमुक्तीचा संदेश कीर्तनातून देत समाज प्रबोधन केले जाते. या पायी दिंडीच्या माध्यमातून विठुरायाच्या चरणी बळीराजाला चांगले दिवस येऊ देत, शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना चांगले दिवस येऊ देत, पाऊस चांगला पडू दे, राज्य सुजलाम सुफलाम होऊ दे असे साकडे घालण्यात आले. अनेक भाविक भक्तांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात या पायी दिंडीला सुरुवात करण्यात आली. तर सदरच्या या पायी दिंडी सोहळ्यात पहाटे काकड आरती, दुपारी प्रवचन, सायंकाळी हरिपाठ, कीर्तन सेवा असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडत संपूर्ण एक महिना 6 दिवस असा पायी प्रवास भक्तिमय वातावरणात गवळी बाबा यांच्या मार्गदर्शनात पार पडत असतो. यासाठी दिंडीचे अध्यक्ष हरिभक्त प्रकाश महाराज उर्फ बापू नाना नगाव, दिंडीचे उपाध्यक्ष हरिभक्त परायण किसन बघा शेलार उर्फ नाना नगाव, खजिनदार पुंजाराम अण्णा हिम्मत नगर मालेगाव. यावेळी दिंडीच्या सुरुवातीस पादुका पूजन दिनेश राठोड रानमळा, माजी नगरसेवक भगवान आप्पा गवळी यांच्या हस्ते करण्यात आले. तर तुळस पूजन वीरशैव समाज अध्यक्ष हिरामण आप्पा गवळी, ध्वजपूजन वारकरी संप्रदाय जिल्हाध्यक्ष अशोक आप्पा गवळी, राहुल महाराज गोंधळी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी हरिभक्त परायण गवळी बाबा कीर्तनकार युवराज महाराज नकाणेकर, नानासाहेब महाराज उडाणेकर, ईश्वर पाटील नकाणेकर, सद्गुरू एकनाथ महाराज रानमळा संस्थान, हरिभक्त परायण मोठा भाऊ पाटील, हरिभक्त परायण दीपक पाटील, हरिभक्त परायण नरहरी पाटील, हरिभक्त परायण पिंटू पाटील, हरिभक्त परायण उत्तम पाटील, मोरे नाना दिंडीचे संपर्क प्रमुख सदानंद गवळी आदींच्या उपस्थितीत सदर पायी दिंडी निघाली असून विठ्ठलाचा गजर करत भक्तिमय वातावरणात सदर पायी दिंडी प्रस्थान झाली.
रामकृष्ण हरी.
आज मोरशेवडी ते पंढरपूर पायदिंडी सोहळा प्रस्थान होत आहे.
परमश्रद्धेय गुरुवर्य गवळी बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं यासाठी, या दिंडी प्रस्थानासाठी आदरणीय परमपूज्य परमादरणीय आमचे अशोकजी आप्पा गवळी, आमचे परमश्रद्धेय आमचे मार्गदर्शक गुरुवर्य युवराजजी महाराज नकानेकर, आमचे भैयासाहेब आणि समस्त गावकरी भजनी मंडळ यांच्या अथक परिश्रमाने हा सोहळा संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं गवळीबाबांचं नाव या खानदेशात फार मोठं उज्ज्वल आहे. एका सांप्रदायिक कुटुंबाने कसं जगावं, एका वैराग्यवानानं कसं राहावं, हा संदेश वारकरी संप्रदायाला देणारा महान कार्य जर कोणी करत असेल ते आमचे गवळी बाबा आहेत. आजपर्यंत खऱ्या अर्थ बाबांनी जे कार्य केलं ते खऱ्या अर्थानं वाखवण्याजोगे आहे. आणि बाबांचा दिंडी सोहळा सुकर आणि चांगल्या पद्धतीने व्हावं आणि बाबांची इच्छा आहे, पंढरपूरच्या पांडुरंगाचरणी मी प्रार्थना करतो की माझा खानदेश परिसर, संपूर्ण महाराष्ट्र, या विश्वामध्ये बळीराजानं चांगल्या पद्धतीनं रक्षण व्हावं, बळीराजाचं चांगलं राज्य यावं, याच्यासाठी मेघराजाला आणि इंद्रदेवाला सुद्धा प्रार्थना केली आणि पूर्णपणे वरुण राजा प्रसन्न व्हावं ही जी इच्छा या दिंडीच्या मार्फत करण्यात आली. आणि वृक्षदिंडी सोहळा सुद्धा खऱ्या अर्थानं वृक्षांची लागवड कशी होईल या दिंडीच्या मार्फत हा संदेश दिला जाते. खऱ्या अर्थानं पादुका पूजन या ठिकाणी दिनेश आठवडे रानमाळा यांच्या हस्ते झाले. भगवान आप्पा गवळी, साईबाबा नगर नगरसेवक, तुळस पूजन हिरामन आप्पा गवळी, अध्यक्ष वीरशैव समाज धुळे, ध्वजपूजन अशोक आप्पा जे आत्ताच आपल्यासोबत उपस्थित आहेत, जिल्हाध्यक्ष वारकरी संप्रदाय धुळे राहुल महाराज गोंदडी, दिंडीचे अध्यक्ष आहेत हरिभक्तपरायण प्रकाश महाराज उर्फ बापूनाना नगाव, दिंडीचे उपाध्यक्ष आहेत अबप किसन उर्फ नाना नगाव, दिंडीचे खजिनदार पुंजाराम अण्णा हिम्मत नगर मालेगाव, दिंडीचे भ्रमण पंढरपूर, कर्नाटक, आळंदी, त्र्यंबकेश्वर, पैठण, फार मोठा असा प्रस्थान सोहळा आहे. ज्याला कोणाला संपर्क साधायचा असेल त्यांनी हरिभक्तपरायण गवळी बाबा यांचा नंबर इथं देत आहोत आम्ही, 23747179, सदानंद गवळी 9370111080. पुनश्च सर्वांचं धन्यवाद आणि अशीच आमच्यासोबत आहात अशी बाबांच्या चरणी.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.